नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्याची अळपुडी आज आपण बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. अळपुडी बनवण्यासाठी अडीचशे ग्रॅम ज्वारीच्या लाह्या, दोनशे ग्रॅम बारीक केलेला गूळ व एक चमचा वेलची पावडर घेतली आहे. आता थोड्या थोड्या लाह्या मिक्सरच्या जारमध्ये घेऊन जाडसर फिरवून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण याला जाडसर फिरवून घेतलेले आहे. सर्व लाह्या आपण मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. आता यामध्ये दोनशे ग्रॅम गूळ घालून मिक्स करायचे. गूळ शक्यतो बारीक करून घ्यायचा म्हणजे तो पटकन मिक्स होतो. आता हे मिश्रण पुन्हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, जेणेकरून गूळ व लाह्या व्यवस्थित मिक्स होतील. आता या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची पावडर किंवा सुंठ पावडर घालायची. हातानेच व्यवस्थित मिक्स करायचे. तसेच आवडीनुसार भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा खीस देखील तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. मस्त पौष्टिक अळपुडी अशीच तुम्ही खाऊ शकता किंवा यामध्ये थोडं दूध घालून खाऊ शकता. या नागपंचमीला ही अळपुडी तुम्ही नक्की करून खा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.